मुख्यमंत्र्यांची भेट घेत आहेत काय नेमके राजकीय समीकरणाची भेट असावी तर कसं काय वाटतंय दोन मान्यवर नेते भेटतात त्या प्रत्येक भेटीमध्ये काय राजकीय आणि काही वेळेला काही सामाजिक प्रश्न असतात त्याच्या आरक्षणाचा विषय असू शकतो इतर काही विषयाच्या बाबतीमध्ये चर्चा त्या ठिकाणी मला त्या चर्चेचा तपशील माहिती असं अगदी नाही आणि मी माहिती करून घेणं योग्य ठरणार नाही तो वेगवेगळ्या ना कारणाच्या निमित्ताने सगळं माननीय मुख्यमंत्र्यांना सर्वच भेटत असतात सर रा राज्यामध्ये ज्या पद्धतीनं मराठा आणि ओ बी सी आरक्षणाच्या संदर्भामध्ये आंदोलनं होत आहेत वेगवेगळ्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या समाजाकडून राजकीयदृष्ट्या प्रकाश आंबेडकरांनी पाठिंबा दिलेला आहे ओबीसींना सिंगला तर तसंच आता तर राजकीय या आंदोलनाचं जे हे आहे ते सामाजिक सलोख्या पूर्ण बिघडतोय का कसं हो, बघता याकडे एक खरं आहे की सटल मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे याच्यात कोणाच्या मनामध्ये गुणत नाही सकल मराठा समाजाने काढलेले शांततेच्या मार्गाने मोर्चे हे या देशाच्या स्वातंत्र्याच्या इतिहासाचे सर्वाधिक अत्यंत यशस्वी झालेले मोर्चे आहे आरक्षण दिलं गेलं पाहिजे राज्य सरकारने दहा टक्के आरक्षण दिले मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसीच्या आरक्षणात धक्का न लागता दिलं गेलं पाहिजे अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पण आमची भूमिका आहे सरकारची पण भूमिका आहे सर्वच पक्षांच्या बैठक ज्याला बोलवली होती सर्वपक्षीय बैठक त्या बैठकीमध्ये सुद्धा सर्वच पक्षांच्या नेत्यांनी आरक्षण दिलं गेलं पाहिजे पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न अशा वेळेला जे काही सामाजिक सामंजस्य थोडस सा व्यतीत करण्यासारखं जे काही तयार झालेलं आहे ते महाराष्ट्राच्या सुसंपूर्ण विचारधारेला योग्य असं मला स्वतःला त्या ठिकाणी काय वाटत नाही म्हणून या सगळ्या संदर्भामध्ये सर्वांनीच पुढाकार घेऊन हे सामाजिक सामंजस्य पुन्हा एकदा कसं प्रस्थापित करता येईल याचा ये प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते करण्याची जबाबदारी सर्व पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी घेणं काळाची गरज त्या ठिकाणी यांनी आम्ही विचारलं असता त्यांनी सांगितलं की महायुतीसाठी स्वतंत्र लढण्याची सर्वच पक्षांची तयारी आहे असं काही होण्याची चिन्ह आहेत का सर शिवसेना शिंदे गट असेल किंवा राष्ट्रवादी पवार गट असेल किंवा भाजप या महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या जागा स्वतंत्र लढवते मला बिलकुल तसं वाटत नाही परंतु भरत चोबाने काय बोलले त्याची माझ्याकडे माहिती नाही मी काय त्याचं आपल्याकडे दिलेली वाईट काय दिलेली नाही महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर घटक पक्षांनी एकत्रितपणाने निवडणूक लढण्याचा ठाम निर्णय घेतलेला आहे दिल्लीमध्ये ज्यावेळेला एन डी बैठक झाली त्यावेळेलासुद्धा अमितबाई नाटाजींच्या उपस्थितीमध्ये या निर्णयावरती शिक्कामोर्तब झालेलं आहे माझी स्वतःची अशी सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांना विनंती आहे महायुतीतल्या जे भाजप असेल राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल कोणाही नेत्यांनी अशापैकी वेगळी वक्तव्य करणं महायुतीच्या दृष्टिकोत्तून योग्य नाही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये जी आपली की बाजूला सरून पुन्हा एकदा माहिती सरकार आपल्याला आणायचं असेल तर सर्वांनी संयम राखण्याची आवश्यकता आहे प्रदेशाध्यक्ष म्हणून माझी सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांना सर्व स्तरावरच्या नेत्यांना मग जिल्हा स्तरावरती असतील राज्यपावरती असतील तालुका स्तरावरती <laughs> असतील या सर्वांनाच विनंती की संयम ठेवा आपापल्या नेत्यांच्यावरती विश्वास ठेवा नेतृत्वाने एकत्रितपणाने निवडणुकीला सांभाळून राहणं ठरलेलं आहे त्यावर कुठल्याही पद्धतीचा संयम न घालवता आपण घेतलं तर या आपलं यश शकणार नाही आपण ज्येष्ठ नेते आहात आणि राज्यामध्ये ज्या पद्धतीनं लाडकी बहीण योजना काढलेली आहे ती टीका संजय राऊतांनी केली की हे फक्त दोन महिन्याचंच निवडणुकी पुरत हे सगळं लाडक्या बहिणीचं सगळं आहे ते नंतर हे पळून जातील सगळे काय वाटतंय सर संजय राऊत म्हणतात की नंतर हे पळून जाते संजय राऊतांसारख्या अलीकडच्या कालावधीमध्ये भाजपा म्हणाले बडबड करणाऱ्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये काय प्रतिक्रिया द्यावी असं मला स्वतःला काय वाटत नाही ते ज्येष्ठ त्यांच्याबद्दलचा एक आदर आहे पण रोज सकाळी उठून ज्या पद्धतीने त्यांची वक्तव्य येतात ती महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीतून योग्य नाही लाडकी बहीण योजना जाहीर केल्यापासून लोकसभेच्या निवडणुकीचा अफेर ज्यांच्या डोक्यामध्ये गेला त्यांच्या लक्षामध्ये आलं की महाराष्ट्राची जनता पुन्हा एकदा महायुतीला पूर्णपणाने बहुमत देऊन सत्यवर्ती आणणार आहे अशा वेळेला संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी जाणीवपूर्वक होतो आहे आमचा दावा आहे की महाराष्ट्राच्या अडीच कोटी महिला भगिनींना हा लाभ मिळेल महायुतीच्या पाठीमागे महिला भगिनीची ताकद निश्चितपणाने उभी राहील त्याच्यामुळे देवा स्वप्न आता सत्यवर्ती येण्याची काय बघतायत त्यांचं स्वप्न बघणं जो काय झालेला आहे अशा अशापेक्षा वक्तव्य त्या ठिकाणी करतायत महाराष्ट्राची तिजोरी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प महाराष्ट्राची आर्थिक शिस्त ही पूर्णपणाने आटोक्यामध्ये आहे विनाकारण लोकांच्या मनामध्ये समजा निर्माण करण्याचं काम सत्तेच्या हमेशा पोटी संजय राऊतांसारख्या बेतालपणाने वर्तन करणाऱ्यांनी वक्तव्य करणारे करू नये अशी माझी इच्छा आहे सत्य ताकदीने एकत्रित लढलेले आहेत तर आता सध्या जर आपण रायगडची परिस्थिती बघितली तर कर्जतमध्ये सुधाकर घारे निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत आणि तशी दुसपोस देखील आहे आमदार थोरवे यांनी त्याबद्दल नाराजी व्यक्त केलेली आहे आणि श्रीवर्धन मतदारसंघात उमेदवार उभे करण्याची तयारी देखील त्यांनी दर्शवली काय सांगा ज्यांना कोणाला कुठे उमेदवार उभे करायचे असतील त्यांनी करावेत तो भाग नाही पण हे अत्यंत चुकीचं आहे वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये सुद्धा वेगवेगळ्या पैसे मागणी आता मावळला काल झाली रत्नागिरीमध्ये झाली भारतीय जनता पक्षाने केली किंवा राजापूरमध्ये आज शिवसेना किंवा कोण करत असा होत नाही इतक्या उद्वेगाने लढवायच्या आवश्यकता माझ्या विरोधामध्ये उमेदवारी मिळावी म्हणून भारतीय जनता पक्ष असेल शिवसेना मागणी त्या ठिकाणी केली मी जराही त्या बाबतीमध्ये प्रत्युत्तर केलं नाही पण आव्हानाच्या भाषा विद्यमान असणाऱ्या कोणी पदाधिकाऱ्यांनी करणं योग्य असं मला स्वतःला काय वाटत मलाही आज माझ्या महाड मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी विचारलं इजी जी ही जी भूमिका शिवसेनेच्या अध्यक्षांनी घेतली तशी आपण घ्यायची कमी पडलं नाही आपण सैम बाळगलं पाहिजे सयमाने आपण त्या ठिकाणी माझं काम का, का। सर्व पक्षांनी केलंय पण याचा अर्थ कर्जतवाल्याने येऊन तिथे काहीतरी बोलावं असं काय होत नाही आणि मागणी मांडण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे परंतु ज्याला स्वतःला निवडणूक लढवायचे त्यांनी काहीतरी संयम बाळगलं पाहिजे असं माझं स्वतःचं ठाम मत आहे वरिष्ठ बातमीवरती चर्चा त्या ठिकाणी सुरू आहे मुंबई गोवा हायवे संदर्भात देखील मोठा प्रश्न चिन्ह निर्माण होतोय मागच्या शुक्रवारी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी पुन्हा गणपती सणापूर्वी हा हायवे पूर्ण होणार अशा सूचना दिल्यात किंवा ती डेडलाईन दिली त्याच्यानंतर आता खड्डे बुजवताना चक्क प्युअर ब्लॉकचा वापर होतोय एक असं आहे की दिवसामध्ये अतिवृष्टी झाली अतिवृष्टी रस्त्याचं काम दीर्घकाळ रेगाळलं याच्यात असं काही कारण नाही पण तो आम्हा सर्वांचीच प्रबळ राजकीय इच्छाशक्ती या संबंध कामाच्या मध्ये आम्ही कशा पद्धतीने काम नवकर या दृष्टीकोन आपण प्रयत्नाची बरा कष्ट त्या ठिकाणी करतो पेवर तो खड्डे बुडवले गेले असतील कारण साखरमान्याचा प्रभाव सुखकर व्हावा काम बऱ्या ठिकाणी बऱ्यापैकी झालं सुद्धा आहे पण काही विशिष्ट ठिकाणी काम रखडलेलं आहे ते सद्वार कसं पूर्ण करता येईल

त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या केटीव्ही न्यूजच्या ईमेल आयडीवर देखील संपर्क करता येईल